आणि तो व्हिडिओ करायचो आणि मीच नाही.
हे आमचे Gangaram Sudrik YouTuber, famous YouTuber.
आज
ठीक आहे. प्राजक्ता, सिल्विया,
2001, 2 मराठीत काय
कविता, आशान आमचे आंबे आणले ना, 2 बॉक्स आंबे आणले ना हापूसचे. बघूया माका किती येतात याच्यातले.
हे पेटी दाखव.
ह्या बा काय आता बोलता, काय तर बोल. पेप्सी, हा पेप्सी खाऊन झाले.
हे देवेंद्र, हे आधी बॉक्स
हा हा
आंब्याचे
आता प्रीतम खेडेकर, चव्हाण, हा गणेश.
यांना दोन संपवल्या.
माका दोनच दिल्या नी, विचारत पण नाही बरं देव माका.
हो ना, ठीक आहे भाऊ, माझ्या वाटणी भाकरी खाऊन आणलंय.
तू जेवलं नको बाबू का? माका एकाच दिलेली होती हा.
आंब्याच्या पेटी घेत.
हेवा हेवा.
आंब्याच्या पेटीवाला होया का बघ, तितके आंबे आणते आणि तितके आंबे आणते.
अरे ते दाखवलेले ना
दाखवलेले ते दोनच आहे, अर्धी पण काम नाही.
हा ते अगोदर तो फोटो का तुझो
फेब्रुवारी मार्च.
देवाचा फोटो होतो काढलेलो. या बारा मग आता फोटो टाकले ना आता त्या आंब्यांचो.
मग सकाळी सांगा विचारलं ना काय हंचलच ना तेव्हा.
आता त्यांका जाऊ दे, चहा घेऊन चला.
हा चालू आता होता का माहिती नाही.
चालू गेलाय. सांग
नाही नाही, मेहनत भरपूर आहे तुझी म्हटलं याच्याबद्दल. ए घे ना.
टाकू खाऊ खाऊ.
नाही झाला याचं संपलाय. चार खाले, चार चार खाले. विठ्ठल भाई.
महत्वाची आहे. जा एकत्र वनभोजनला रानात जाऊन तिथे प्रत्यक्ष जेवण बनवायचं ना, त्या आपण आपल्या बॅचने केलेला भाऊ आणि भोजन तिथून सुरुवात केलेली आहे आपण.
होय होय,
आणि त्याच्यानंतर ह्या सुरू झाला म्हणजे जे जे सरांच्या म्हणजे पुढे प्रोत्साहन केल्याने ती गोष्ट वेगळी.
बरोबर आहे.
काय त्याच्यात सगळ्यात हा आणि म्हणजे तेव्हा कसा स्टार्टिंगला योगेश दळवी गोटल्या विटल्याने यांनी सगळ्यांनी आपण हे ठरवून तेव्हा केलेला होता. ही आपण एक चांगली सुरुवात करून दिलेली आहे त्यावेळी.
असं ते आपण आंब्याचा किरमाट करायचो, म्हणजे आंब्याचा किरमाट म्हणजे एवढा भारी असायचा. आंबे कोण वेगळे काढा आणायचे, त्यानंतर मीठ कोण वेगळं आणायचा. आणि सगळ्यात भारी होता की काजीच्या पाठी जेव्हा आमची नैसर्गिक मुतारी होती ते आमची कुस्ती लागायची. I think so चौथीतल्या विद्यार्थ्यांका. आणि आमच्या वर्गात गोठलं म्हणजे एकदम त्यावेळी काय आम्ही भारीच माणूस.
आणि हे हापूस आंबा, हे आंबे आणल्यानं आशा सावंत.
मेडिसिन
आणि ह्या मेडिसिन म्हणजे एमर्जन्सी मूव वगैरे आहे, ॲनासिन गोळ्या, टॅबलेट. तर तसाच
गिफ्ट आहे आमच्या खेळांसाठी.
हा, अरे वा, हे विठ्ठलने ना भरपूर म्हणजे अशी अरेंजमेंट करून ठेवलेली आहे खरंच.
सगळ्यांसाठी गिफ्ट, सगळे गिफ्ट आहेत.
अरे भरपूर मस्त.
बस बस एवढा.
टेस्ट करून बघतो कसं काय.
<laughs> हा, टेस्ट महत्वाची आहे, कारण काय आहे माहिती आहे, आपण आधी खाऊन बघू काय तर त्या दुसऱ्यांना देऊ काय रे.
काय बरी खाऊ ना रे.
तर मंडळी आमच्या गेट टुगेदरला पावसान हजेरी लावल्या नाही बघा. आम्ही आता हरकुळात असो आणि दुपारचे बरोबर आता 3:30 झाले आहेत आणि 3:30च्या आसपास ह्यो पाऊस इल्लेला, जोरदार पाऊस सुरू आहे आणि आमचं आता जेवण झाला, सगळेजण आराम करतात. बाहेर एकदम थंडाव निर्माण झाला आहे बघा. या साईडला गप्पा गजाली रंगलेले आहेत सगळ्यांचे आणि या साईडला हिसाब किताब चाललेलो आहे सगळं. पैशाचा पाऊस, बाहेर पाऊस पडता तो आणि ह्यो पैशाचा पाऊस पडता आहे. चला म्हणजे इकडे वेगळाच विषय चाललो आहे इकडे बाहेर. पावसाची मजा घेताना सगळी मस्त सावकाश पडा नको, सावकाश मोठले उडावती तडे. खरोखर म्हणजे पावसाची मजा घेताना स्नेहलच ना, ना स्नेहल आणि चंद्रभागा आणि ही मजा बघतोय.
माका वाटलं ह्याचंही नाव विचारतो की.
<laughs> नाही खरंच आपल्या गेट टुगेदरला पावसाने हजेरी लावले नाही, खरंच आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, सगळे थंडाव निर्माण झालो आहे सगळीकडे. जावा अरे विठ्ठल, माका तरी वाटत नाही की ज्यांची आजपर्यंत गेट टुगेदर झाली आणि त्यांका पाऊस भेटलो असा.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
हा पहिल्यांदाच 2001-2 ही बॅचच अशी हा खट्या बॅच.
होय होय.
हा तर पावसाचा आनंद घेतोस बिझनेस.
काय करता?
1 2 3 उडी मारणार होतास ना. तो दिवस कधी येतो नाही यांच्या आयुष्यात, कारण सगळे मैत्रीण एकत्र झालेले होत. हे बघा <laughs> मजा आली ना.
भारी.
या माणसाला मी नाचतो.
आहे का?
आया.
मेकअप गेलो.
काय होतं?
परत पावडर लावू झाली.
आणि
खरंच बोल आहे सभी, बोल ना काहीतरी बोल. म्हणजे पाऊस थंड होतो काय गरम होतो?
पाऊस तर एकदम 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 म्हणजे एकदमच थंड होतो.
थंड पडता ना,
कूल कूल वाटलं आम्हाला जरा.
कूल वाटला, कूल. इथे येऊन ऑलरेडी आम्ही कूल झालो आणि आता पाऊस येल्यामुळे अजून कूल झालं.
खूप एन्जॉय केला पावसामध्ये. कुडकुडी मात्र येऊ
अजून बोलू ना.
आमच्या गाड्या पण मस्तपैकी सर्व्हिसिंग सेंटरला लागलेल्या आहेत बघ तरी.
आणि लागलेले आहे. आणि पाऊस पडल्यामुळे गरमी जी आहे ती कमी झालेली आहे. सगळ्या वातावरणात थंडावा निर्माण झालेलो आहे.
खूप कमी झाली ऑलरेडी. आम्ही इल्यामुळे
आल्यामुळे
हा
नाही नाही ऑलरेडी आम्ही सगळी इल्या सर, त्याच्यामुळे सगळं गारवच पसरलेलो आहे.
विजयच जातले, गारवत पसरलेलो आहे सगळं.
पूर्ण गारवा पसरला आणि आम्ही गेलो म्हणून पाऊस पण इथेपर्यंत पोहोचलेलो.
जी आता योग नाही होत म्हणजे तुमचे मित्र मैत्रिणी त्यांका पण बघून ये, म्हणजे किती आनंद घेतात तुम्ही येतरीच या सगळं बघून, बरोबर?
आणि ते नेक्स्ट टाइमला येतली येतलीच येतली.
आणि इथे आम्ही जेवणाचा पण मस्त आस्वाद घेतलेला आहे.
हो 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 हो.
भरपूर असं जेवण झालेलं आहे. त्यामुळे मी सगळ्यांना राहिले ते मिस करणार नेक्स्ट टाइम, बरोबर येणार.
हा, नेक्स्ट टाइमला ते पण येतील ना, बरोबर? आणि तुम्ही सांगा त्यांना नक्की यावा,
आणि
यावा बाबा, सगळ्यांनी यावा, झाडून पुसून घरात सुद्धा येऊन पोचा.
यावा konkan आपलं असतं आपलं, बरोबर.
पण जेव्हा konkan आपलं तसं आणि बॅच आपली असं.
2001-2 खट्याळ बॅच.
आता आमच्याकडे येऊ नको, आमच्याकडे येऊ नको.
बोल ना, बोल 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 ना. लाजाकच गेला.
आणि याने हे बघ,
हे भिजत जाऊन आईस्क्रीम घेऊन इला, जवळसून इला सारखे वाटला माका. तेच म्हटलं, कारण कणकवली जाऊन येऊ शकत नाही तुम्ही.
आम्ही तिकडून बाहेर थंड झालेले आहे.
तर मंडळी आता आईस्क्रीमचो आस्वाद.
आतून थंड केलं आहे ते नंद कुत्रे यांनी. आणि त्याला आता परत लुटणार आहोत आम्ही आईस्क्रीम.
फोटो घेते, फोटो घेते. इकडे बघा, इकडे बघा. प्राजक्ता उभ्या करा. चलिया तू चलिया साथ क्या निभाओगे.
मैंने अपने आंगन में जैसे कह रही थी तुम, मुझे बांध लो बंधन में, ये कैसा रिश्ता है, ये कैसे नाते हैं, बेगाने होकर भी।
अपनों को
उद्या पण थोडा थोडा
तोंड कशा तोंड कशासाठी?
बोला.
बोलासाठी आणि खाऊसाठी.
होय की नाही?
हा.
फक्त खाऊसाठी नाही बोलायसाठी.
बोलासाठी.
आता मी सांगते, कपडे आठवण येणार तुला नाही, बोलणारच येणार. आता उद्या बघ, उद्या फक्त डीपीत बघा फोटो. चला बाय.
मला वाटतं आपल्या ग्रुपमध्ये मी असं पहिल्यांदाच आणि मला वाटतं प्रणालीने थोडंसं डोकं दिलं काय करायला पाहिजे होतं. थोडं ॲक्च्युली अजून एक्सपेन्सिव्ह करायचं होतं, पण आपलं बजेट थोडं बाहेर होतं, म्हणजे सगळेजण आपण त्या ग्रुपमध्ये आहोत. पण अतिशय तुम्हाला शॉकिंग करण्यासाठी म्हणजे आपण आज कॅप्चर केलेला फोटो आपल्याला फ्रेम स्वरूपात म्हणजे घरच्यांना जेव्हा आपण दाखवू ते अट्रॅक्टिव्ह वाटेल, त्यासाठी थोडंसं मी एक छोटासा प्रयत्न केला आहे तुमच्यासाठी. म्हणजे ॲक्च्युली सगळ्यांनीच केला आहे, सगळ्यांचा सहभाग आहे. आणि एक मी फोटो फ्रेम छोटीशी देण्याचा म्हणजे सगळ्यांना आम्ही प्रयत्न करत आहोत. ओके, या ग्रुप लीडर, या लेडीज या इकडे यांना द्या.
हे टाळ्या टाळ्या.
मोबाईल
उद्या या लवकर, उद्या लवकर ये. हा, सिल्वी सगळ्यांचा निरोप घेतोय बघा. दाता रडा नको हा.
नको आता परत आणि वाटलाच नाही.
एका पण सगळ्यांबरोबर, सगळ्यांबरोबर
गिफ्ट म्हणून आमच्या मैत्रिणी.
छे. घेतल्यानंतर त्यांना पहिलो आंब्याचं वाटप.
आपण एक 22-23 वर्षांनी जमतो आहे, तर सर्वांनी वेळेत वेळ काढून इथे आल्याबद्दल सर्वांचा आधी मी आभार मानतो.
गप्पा गोष्टी सगळ्या एका एक दुसऱ्याशी बसून, भले इथे तिथे बसलो, पण आपण एक भेटलोच केलं ना, जुन्या गोष्टी आपण ज्या काय काय करत होतो त्या परत एकदा.
हा कार्यक्रम खूप छान झाला. ज्या ज्या लोकांनी हे कार्यक्रम नियोजन केलं त्या लोकांचे मनापासून
आहोत एकत्र. अशाच प्रकारे पुढच्या वर्षाची तयारी पण आत्तापासूनच चालू ठेवावी ही विनंती आहे मला. आणि जर चुकून आंबा खराब निघाला तर माझा फोटो मात्र टाकू नका, कारण 9 तारखेपासून मी ते 2 डझन आंबे राखून ठेवले होते. आंबा 9 तारखेला संपला होता.
बोल बोल.
आणि आजचं जेवण पण खूप सुंदर झालं होतं. सोलकढी तर एक नंबर झाली होती आणि कोशिंबीर पण सुंदर झाली होती.
काय काय
त्यानंतर माझं आणि माझ्या मैत्रिणींचं सगळ्यांचं तसं कनेक्शन कधी झालं नाही, कारण प्रणाली आणि सिल्वी फक्त एक कॉलेजच्या ह्याच्यात भेटली मला. त्याच्यानंतर बाकी आपण सगळेच जण तसे मला न भेटलेले आहेत. पण ह्या गेट टुगेदरमुळे एवढ्या 22-23 वर्षानंतर आपण सगळे भेटलो, त्याच्यामुळे म्हणजे खरंच खूप आनंद झाला. आणि आता एक विशेष म्हणजे हे की ज्यांची अजून लग्न झालेली नाही आहेत त्यांनी पुढच्या वेळी लग्न करा, म्हणजे आपण कौटुंबिक.
गेट टुगेदर करूया अशी मी एक संकल्पना मांडते.
मनापासून असं चांगलं वाटतं की आपण
रडा नको, रडा नको, रडा नको. भावनिक झाली, भावनिक.
एवढ्या वर्षांनी एकत्र आलो, सगळ्यांना भेटलो आणि सगळे आपण व्यवस्थित आहोत, आनंदात आहोत आणि याच्या पुढचं आपलं आयुष्य सुख समृद्धीचे, आनंदाचे, आरोग्याचे जावो ही सगळ्या देवाची प्रार्थना.
झाल्यानंतर माझ्या 2 वर्षांनी लगेच लग्न झालं. नंतर काय माझा संपर्क आला नाही तुमच्याकडून, पण ह्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमुळे मी तुमच्याशी बोलू शकले. किंवा इथे माझं काय 10वीपर्यंत शिक्षण नव्हतं, कारण मला देवी सरांनी खूप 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 मला म्हणजे काय शाळेत वगैरे दिले आहेत, त्याच्यामध्ये मी 10वीपर्यंत शिकले आहे. त्यांचे मी इथे आभार मानते.
शाळेनंतर बऱ्याच जणांना मी तर आताच बघते, त्याआधी कधी म्हणजे भेटलेच नाही. मध्ये काही कॉन्टॅक्ट पण होता आणि पण सगळेजण आनंदात आता
स्नेहलचे आनंद अश्रू, प्राजक्ताचे आनंद अश्रू यांना सुद्धा तुझ्या आयोजनाचा खरंच सक्सेस आहे. आज बऱ्याच वर्षांनी भेटताना इतकं शाळेचा वर्ग आठवतोय, शाळेचे शिक्षक
आभारी आहे आणि खूप छान नियोजन करून आज माझी तुमची भेट झाली. मला चौथीतले अजूनही 22-24 तेवढे सगळे आठवतात. तिथून पुढचे पण काही काय हरिश्चंद्र सारखे वगैरे तेही आठवतात. बाकीच्यांना मी बघितलं नाही, त्यामुळे कदाचित मी जास्त ओळखत नसेल, पण पप्पांच्या तोंडून तुमची नावं मी हरेकाची तरी ऐकली एकदा तरी, त्यामुळं थोडीफार ही ओळख आहेच. आणि तुम्हा सगळ्यांच्या बरोबर हा वेळ मला मिळाला याचं खूप म्हणजे मला समाधान आहे आणि हा दिवस परत परत यावा एवढीच मी अपेक्षा ठेवते. नेक्स्ट गेट टुगेदरला पण मला नक्की बोलवा.
आता शिकवायची गेली, पण तिथं पण आपल्याला जरा हे पण मला आता राग आला. ते असती तर अजून मजा आली असती. सगळ्यांचे धन्यवाद आल्याबद्दल. असेच पुढे दरवर्षी या करा. आमच्याकडे काय होईल ते आम्ही तुमच्या सगळ्या, कारण मला माहिती आहे, स्वतःला मला माहिती आहे की मला जर गणेश, बंडू, सिल्वी, म्हणजे ऑब्विसली सगळ्यांना, मी पर्टिक्युलर तुमचं नाव घेणार नाही असं नाही. बॅक सपोर्ट देवेंद्र तर भरपूर होता, म्हणजे पर्टिक्युलर बॅक सपोर्टने जो देवेंद्र भाई म्हणा सगळे मदत करत होते. आणि मी सर्वप्रथम मला वाटतं की 1 to 1 आज मी दिवस त्यांना सगळ्यांना टच झालो. म्हणजे माझे मोठं पण असं त्याच्यामध्ये आहे की त्यांनी मला सपोर्ट केला. माझ्या फोनला विनंती करून तिथपर्यंत आला. सुरुवातीला माझ्याशी कनेक्ट प्रणाली आली, म्हणजे प्रणालीने सांगितलं की आपण गेट टुगेदर करू. सिलेक्टेड काही काही लोकांना आम्ही कनेक्ट करत गेलो. ते दिवस आठवा की ज्यावेळी आम्ही सिलेक्टेड लोक बोलत होतो ग्रुपला, रिप्लाय द्या, रिप्लाय द्या, रिप्लाय द्या, असं करू नका रे, कारण कसं आहे, आम्हाला पण काम आहे, आम्हाला पण सगळ्या गोष्टी आहेत. ॲटलिस्ट दिवसभरात एक रिप्लाय पडलाय तुम्ही. तुम्हाला बोलणारा कोणतरी असेल तसं मित्रच आहे. माझी पण फील्ड एवढी बिझी आहे की मी माझ्या फील्डबद्दल काय मोठेपणा सांगू शकत नाही. तुमच्यातला एक विद्यार्थी आहे, पण आज खूप चांगला सक्सेस पॉईंटला आहे. मला खूप वेळ नसतो, तुम्ही बघत असाल की दिवसभरात मी किती रिप्लाय देतो. हा माझा एकच एवढा उद्देश होता की आपलं सुख दुःख आपण एकत्र झालं पाहिजे. आपल्या जो स्नेह बघताय बोलली त्याप्रमाणे मला काल एवढं टेन्शन आलं होतं की मी 11:30 वाजेपर्यंत इकडे होतो की कसं होणार उद्या कार्यक्रम, एवढं मी टेन्शन होतं. बऱ्याच वर्षांनी आपले स्वभाव एकत्र दुःखामध्ये सपोर्ट केला, कारण माझं कोणतरी आई वडील, माझी बहीण भाऊ मुंबईला आहे, तुमचे पण आई वडील इथे गावी आहे, तर तुम्ही दुसऱ्यांच्या हातापाया न पडण्यापेक्षा तुमच्या वर्गमित्राला सांगा, अरे माझ्या घरी जा, अरे माझ्या घरी माझी आजी आहे, माझे आई वडील आहे, त्यांना तू हेल्प कर, आम्ही आमच्या मुंबईच्या ठिकाणी जाऊ शकतो. माझा हा एकमेव पॉईंट आहे. मृणाल, you got it. म्हणजे हा पॉईंट मी बोललो होतो की तुम्ही इतरांकडे भीक मागण्यापेक्षा, रिक्वेस्ट करण्यापेक्षा तुमच्या वर्गमित्रांना सांगा, आम्ही कळसुलीमध्ये आहोत, आम्ही पोहोचू, जवळचे तुमच्या भावकीतले लोक पोहोचतील, तर तुमचा वर्गमित्र तुमच्या घरी जाणार. तर आज तुमच्या बायकांनी तुम्हाला ते आपल्या सगळ्यांना इथे पाठवलंय, तुमच्या नवऱ्याने इथे पाठवलंय, त्या एकमेव विश्वासावर, कारण तुमच्या डोळ्यात तो प्रामाणिकपणा होता की मी माझ्या वर्गमित्राला, मैत्रिणीला भेटायला चालले, त्याचं सार्थक लावा. सगळ्यांनी इथे आला, thank you so much. अजून मला काही जास्त रडायचं नाहीये. आपण खूप चांगले गेम खेळला, खूप चांगला बेस्ट आहे. सगळ्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा.
सगळी आता घराच्या दिशेने चाललेली आहेत आपापल्या. सकाळी बरोबर लवकर गेली आणि आता संध्याकाळ झाली. पावसान पण साथ दिला, खूप थंड वातावरण निर्माण झाला. चला हाय करा सगळ्यांनी. चला चला चला, पुन्हा भेटूया पुढच्या वर्षी. ए बोला गणपती बाप्पा. चला bye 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 bye.
Bye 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 bye.
चला, नाही नाही, तुम्ही चालू ठेवा. तर मंडळी ही बघा, ही सगळी आता घराच्या दिशेने चालली आहेत. आज तो गेट टुगेदरचा कार्यक्रम संपलो. आज सगळ्यांनी आनंद घेतलेलो आहे. अगदी त्यांना शाळेतले दिवस आज आठवलेले आहेत असं वाटतं, कारण प्रत्येक क्षण त्यांनी अगदी आनंदात घालवलेलो आहे. गाण्याची भेंडी असू दे किंवा इतर संगीत खुर्ची असू दे किंवा इतर फनी गेम असू दे. तर मंडळी हे बघा, प्रत्येकान अगदी जवळून आनंद घेतलेला आहे ना, आहे ना. तर मंडळी बघा, हे व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा. जर कोण चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या गंगारामचा तुमच्या सगळ्यांका राम राम मंडळी. धन्यवाद.